स्किल क्राफ्टर्स इन्स्टिट्यूट सोलापूर यांच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त डॉक्टर नेहासिंग रोडा यांना अभिजात सन्मान पुरस्कार देण्यात आला.
फिजिओथेरपी, ऑस्टिओपॅथी आणि आयुर्वेदा सेंटर व हिलिंग हँडच्या संचालिका प्रसिद्ध डॉक्टर नेहासिंग रोडा यांना स्किल क्राफ्टर्स इन्स्टिट्यूट सोलापूर यांच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त अभिजात सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्कार प्रदान सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत आणि संस्थेच्या संचालिका प्रतिभा जमखंडीकर हे उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर नेहासिंग रोडा आणि डॉक्टर विनोद रोडा हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रदीपसिंग राजपूत यांनी नेहासिंग रोडा यांनी वैविध्यपूर्ण अशा वैद्यकीय क्षेत्रातील कौशल्य सातत्याने आत्मसात केले आहे आणि समाजाला सातत्याने उपचारात्मक आणि सकारात्मक मदतीचा हात दिला आहे असे कौतुक केले.
प्रतिभाताईंनी मला व्हॉट्सअपवर मॅडमचा बायोडाटा आणि त्यांच्या डिग्र्या पाठवल्या. देशात म्हणजे जगातल्या सर्व देशांमध्ये फिरून त्यांनी एज्युकेशन घेतलेलं आहे. ऑस्ट्रेलिया आहे, कॅनडा आहे, U K, U S A आहे, या प्रत्येक देशातल्या डिग्र्या त्या ठिकाणी मला दिसत होत्या. आणि अजून मला या ठिकाणी असं भरभरून आलं की एवढी मोठी व्यक्ती हे आपल्या भागामध्ये राहते आणि आपल्या पेशंटला या ठिकाणी सेवा देते आणि एक वैद्यकीय सेवामध्ये एक उत्कृष्ट योगदान करते. हे खरंच एक खूप चांगली बाब या सोलापूरकरांसाठी आहे.
तर सत्काराला उत्तर देताना डॉक्टर रोडा यांनी आपण अतिशय प्रामाणिकपणे रुग्णसेवा करू असे आश्वासन दिले.
म्हणजे आपल्याकडे माझ्याकडे एक सिस्टम आहे की कुठलेही पेशंटमध्ये आम्ही भेदभाव करत नाही. म्हणजे असं की हे व्ही आय पी आहे किंवा हे नॉर्मल आहे, हे असं सर्वांना आम्ही समा म्हणजे एकसारखा ट्रीटमेंट द्यायचा प्रयत्न करतो. हे माझा मेन उद्देश आहे. कारण बऱ्याचदा असं होतं की जे बिचारे गरीब पेशंट असतात किंवा ते अफोर्ड करू शकत नाही किंवा ते कुठले मोठे पदवर नाही, त्यांना योग्य उपचार भेटत नाही. असं पण मी बऱ्याच ठिकाणी आधी बघितलं होतं. अ, किंवा त्यांच्याकडे थोडे कमी पैसे आहेत किंवा कुठलं पद कमी आहे, तर कुठलाही डिस्क्रिमिनेशन न करता आपल्याकडे उप- उपचार दिला जात आहे. आणि हिलिंग हँड्स जसं की म्हणलं जातं की अ, आई आईसाठी मुलां मुलं असतात, तसंच माझ्यासाठी हिलिंग हँड्स आहे. म्हणजे मी हिलिंग हँड्सला एक माझं कसं बाळ असतं तसं हळूहळू हळूहळू मोठं केलेली आहे. माझे मुलं येऊन क्लिनिकमध्ये खेळत होते तर पेशंट पण त्यांच्याबरोबर खेळत होते. तर हे सर्वांनी जे मला सपोर्ट केला आहे, स्पेशली सोलापूरनी, मला असं वाटतं की हेच मी पुण्याला राहिले असते तर माझी हे आयडेंटिटी प्रगती झालेली नसती. आणि बरेच संस्था, बरेच लोक, मी कुणाला ओळखत नाही पण त्यांनी स्वतः माझ्याकडे येतात, तुम्हाला हे अवॉर्ड देतो मॅडम, तुम्ही या, तुम्ही गेस्टसाठी या. म्हणजे मला खूप अभिमान वाटतो की महाराष्ट्राची नसून मी एम पीवरनं आलेली आहे, इथेच येऊन मी मराठी शिकले, असं लिहित लिहित हळूहळू बोलायचं त्याच्या, आणि त्यांनी मला एवढा सन्मान देतात, त्यांनी मला स्वीकारले, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यासाठी स सर्व माझे रुग्णांच्या आणि सोलापूरकर सोलापूरकरचा खूप खूप धन्यवाद.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेच्या संचालिका प्रतिभा जमखंडीकर यांनी केले. या पुरस्काराचे स्वरूप शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह असे होते. या कार्यक्रमास अनेक मान्यवर उपस्थित होते.